शाबास रामनगर, शाबास. कडक कडक सलाम आहे, कडक.
कडक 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 आठ थर.
हा सीपी तलाव, सीपी तलाव, चला सीपी तलाव लगेच लगेच, मला वेळ नाही.
चला पटापट सीपी तलाव.
सीपी तलाव चला लगेच, सीपी तलाव लगेच. अरे तुला सांगितलं ना, ऐकूय का रे तुम्ही? तुम्हाला सांगितलं कोण कसा जाणार सांगितलं ना, कशाला ओरडता मग? मग ओरडता कशाला सतत? चला सीपी तलाव, चला रेडी व्हा, जिथे आहात तिथे जागेवर चला. रामनगर, रामनगरवाले ते,
रामनगर रामनगर
ते काय सीपी तलाव तिकडे उभे आहेत, जिथे आहात त्या जागेवर. रामनगर बाहेर पडला तिथे लावून टाका तुम्ही.
रामनगर या साईड सीपी तलाव
चला रामनगर सीपी तलाव, चला लावून घ्या पटकन. हे बघ एक एक पटापट आटपतोय आता मी.
सीपी तलाव तयारी करा.
एका बाजूला एक एक मिनिट बाजूला रेडी करतोय मी, त्यांचा होऊ द्या, एकेकाला संधी देतोय. थांब सीपी तलाव चल, पाणी पाठवतो, पाणी तिकडे, तुम्ही बाहेर पडा, पाणी पाठवतो, पाणी पाठवतो, देतो मित्रा, पाच मिनिटं थांब थांब, देतो संधी. चला सीपी तलाव लगेच.
पिवळे
शिवाय तुम्ही मध्ये येऊ नका रे, शिव शिवसाईला त्यांच्या ट्राय करू द्या, तुम्ही इकडे या, ज्या आहेत त्या जागेवर रेडी करा.
सीपी तलाव.
आता
तिकडचा
मैदान खाली होईल तिथे जा, ते बघ तिकडे जा, हा तिथे घुसा तुम्ही आतमध्ये, हा तिकडे आत जा. शिवसाई कुठला तुझं, कुठला कुठे आहे गोविंदा पथक तुझं? हे ना, हा देतो थांब. हो त्यांना रेडी व्हायला सांगितलं शिवसाईला. वेळ लागेल जरा, वेळ लागेल, वेळ लागेल, वेळ लागेल. जर आता एवढा वेळ शांत उभे आहेत ना, एक दहा मिनिटं थांब फक्त. शिवसाई झालं बाहेर पडल्या पडल्या तुम्हाला इन करतो मी आतमध्ये, ठीक आहे?
ते जे गेले ना ते घाईमध्ये गेले, ते गेले घाईमध्ये गेले.
तुम्ही इथे रेडी राहा.
शांत राहा, शांत. तू ना तू वरती राहा. ए हा टॉपला आहे.
शिवसाई रेडी राहा पटकन. हा
चला सीपी तलाव.
घाई करू नका सीपी तलाव. थोडासा कस कर, थोडासा, तीन सेकंद, फक्त तीन सेकंद, फक्त तीन सेकंद, फक्त तीन सेकंद, दोन सेकंद, एक सेकंद झाले.
कडक कडक.
सीपी सीपी तलाव संध्याकाळी संध्याकाळी सात वाजता आपण ठाण्याच्या मानाच्या हंडीची फोडायची आहे. त्याच्यासाठी आतापर्यंत ठाण्यातल्या दोन गोविंदा पथकांनी आठ थर लावलेत. तुम्ही तिस चौथ्या आहात, बरोबर आहे? तिसरं यांनी पण रामनगरवाल्यांनी पण लावलं, रामनगर चौथे. तुम्ही संध्याकाळी आलात तर तुम्हाला ती संधी मिळेल. ठीक आहे, चलो. आता फक्त शिवसाई गोविंदा पथक त्यांचे नऊ थर लावतील.
शिवसाई चला शिवसाई.
बस थोडा वेळ. शिवसाई गोविंदा पथक पूर्ण हात आलं. एक
हॅलो, तिकडून जरा पटापट आत या. आहेत ना आपले प्रशांत दादा पुढे. आणि
काय आलं? हो आर्यन्स, तुम्ही रेडी राहा, ठीक आहे. शिवसाईला हार्नेस बांधा. शिवसाई, शिवसाई हार्नेस. अरे देतोय ना तुला चान्स आता, थांब ना, तू रेडी राहा ना.
चला ओमसाई, ओमसाई चला.
तुम्ही इथे एका बाजूला रेडी व्हायला लागा, तुम्ही तयारीला लागा तुम्ही, ठीक आहे.
काय झालं ओमसाई, काय झालं, काय झालं?
हो देतोय. शिवसाई बाहेर पडली का आत घुसा तुम्ही. ऐ ऐ शिवसाई बाहेर पडले की तुम्ही आत या, ठीक आहे. चलो. अरे इथे जागेवर देतो ना तुम्हाला संधी, जागा जिथे खाली होईल ते बाहेर आहेत रस्त्याच्या. चला शिवसाई, ए तुम्ही थोडे पाठीवा रे, त्यांना थर लावू द्या. पाठीवा पाठीवा. हे लाल टी शर्ट वाले सगळे या बाजूला या, सगळे या बाजूला या, सगळे या बाजूला या. लाल टी शर्ट तुम्हाला संधी देतोय मी, तुम्ही या बाजूला या. त्यांना धक्के मारू नका, त्यांना जागा द्या. ए पिवळे.